दिवाळीत सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे चकली. कोणाकोणाला चहासोबत खायला तरी खूप आवडतं. आपण फराळाचे ताट पाहुण्यांच्या पुढे ठेवले की ते पहिल्यांदा चकलीच उचलून खातात, त्यामुळे चकली ही परफेक्ट बनलीच पाहिजे. चकली काय, आपले सर्व पदार्थ चांगले बनले पाहिजेत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास नक्की लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर टिप्स पाहूया. एक टिप्स, कधी कधी पीठ व्यवस्थित मळलं जात नाही, त्यामुळे सगळंच बिघडतं. दुसरी टिप्स म्हणजे कधीही चकलीचं पीठ कोमट पाणी घालून मळावे. तिसरी टिप्स म्हणजे चकली तळताना मंद गॅसवर तळाव्यात. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. चला तर आपण आता साहित्य पाहूया काय काय घेतले आहे ती. गव्हाचे पीठ मी घेतलेले आहे एक किलो, चाळून घेतलेलं आहे आणि एकाच वाटीने सहा वाटी पीठ घेतलेलं आहे, एकाच वाटीचे प्रमाण आहे. चाळून घेतलेलं आहे पीठ मी. आणि तीळ सफेद घेतलेले आहेत दोन चमचे आणि तेल घेतलेलं आहे थोडंसं, तेल बी दोन चमचेच आहेत. स्वादानुसार मीठ, लाल मिरची पावडर घेतलेली आहे दोन चमचे आहे. तुम्हाला जेवढे तिखट आवडत असेल त्या ह्याने हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. आणि हळद पावडर घेतलेली आहे दीड चमचा, एक चमचा जिरे पावडर आहे आणि दीड चमचा धने पावडर आहे आणि ओवा घेतलेला आहे, ओवा एक दीड चमचा आहे. ओवा आणि तीळ छान लागतात चकलीमध्ये. तर आता मी परात घेतलेले आहे, कपडा त्याच्यावरती टाकला आहे. पीठ ओतून घेऊया. पीठ चाळून घेतलेलं आहे, चाळून घ्या आणि व्यवस्थित कपडा धरून गाठ मारायची, घट्ट गाठ मारायची म्हणजे पीठ चांगले उकडून निघते. थोडंही सैल ठेवायचे नाही त्याला, चांगली घट्ट गाठ मारून घ्यायची. मी आता गाठ मारून घेतलेली आहे चांगली घट्ट. गॅसवरती आता पातेलं चढवलं आहे मी, पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चाळण ठेवून त्याच्यात बा पीठ ठेवायचं. पीठ ठेवून वरती काय तर भांडं चांगलं झाकून घ्यायचं, त्यातनं हवा निघली नाही पाहिजे आणि वर वजन काहीतरी ठेवा. चला आता उकडवून घेऊया. उकडलेलं आहे, वीस मिनटं लागली याला. काढून घेऊया, व्यवस्थित काढून घ्यायचा, नाहीतर हाताला चटके बसतील. हे पहा छान घट्ट झालेलं आहे, घट्ट एकदम झालं पाहिजे, मगच गॅस बंद करायचा. आणि आता हे काढून घेऊया. सोमोनी झाल्यानंतर थोडं मग मिक्सरला फिसून घ्यायचे आहे याला.
आता हे सोडून घेऊया. थंड झालेलं आहे, जास्त थंडही नाही आणि गरमही नाही. काढून त्याला फोडून घ्यायचे कशाने तरी आणि मिक्सरवरती बारीक करून घ्यायचे आहे. मी मिक्सरवरती आता बारीक करून घेते याला. फोडून घ्यायचे म्हणजे मिक्सरवर बारीक केले तरी चालतं, तुम्ही खलबत्त्यात बारीक केलं तरी चालेल. मी आता मिक्सरला लावून चाळून घेतलेलं आहे पीठ. हे सर्व मसाले घालून घेऊया याच्यात. सर्व मसाले घालून मीठ घालून व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहे. तीळ, सफेद तीळ घाला, तुम्हाला आवड आवडतील तेवढे, खूप छान लागतात चकलीमध्ये सफेद तीळ आणि ओवा. स्वादानुसार मीठ घालायचे. मीठ तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि तेल गरम करून घ्यायचे. चकली मसाला मी घेतलेला आहे, थोडा थोडाच घालणार आहे, जास्त नाही घालणार चकली मसालाही, कारण का तर आपण सर्व मसाले घातलेले आहेत. हे आता छानपैकी मिक्स करून घ्यायचे सगळे. आणि तेल तापत ठेवलेलं आहे मी. तेल जास्तही घालू नका, नाहीतर चकली विरघळते.
मिक्स करून घेतलेला आहे छानपैकी आता. आणि पाणी जास्त कोमटही करायचं नाही आणि जास्त गरमही करायचं नाही, कोमट पाण्यातच मळून घ्यायचं आहे आपल्याला.
तेल जास्त नाही घालायचे. छानपैकी आता मिसळून मळून घ्यायचे याला.
बोट बुडेल इतकंच गरम करायचं आहे, जास्त गरम पाण्यात मळायचे नाही आहे. तर चला आता मी मळून घेते याला, व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. आणि पिठ्ठ जास्त पातळी मळायचं नाही आणि जास्त घट्टही नाही, व्यवस्थितच मळून घ्यायचं. मळून घेतलेलं आहे मी, जास्त पातळी नाही जास्त घट्टही नाही, व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता याला मी तेल लावून घेते आणि अर्धा तास ठेवणार आहे असंच. अर्धा तास झालेला आहे. आता एक मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित याला एकदा आणखीन चांगली मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतलेला आहे मी, शेवगा घेतलेला आहे, त्याला तेल लावलेलं आहे. आता आपण एक गोळा तयार करून त्याच्यात भरूया, व्यवस्थित भरून घ्यायचे. तर आता मी भरून घेतलेला आहे आणि चकल्या पाडून घेऊया. चला आपण आता असं एखादं ही घ्यायचं आणि त्याच्यावरती पाडून घ्यायच्या सर्व चकल्या. हे पहा, छान पडतात, तुटत नाही काय नाही. मी सांगितले त्याप्रमाणे मळून घ्या म्हणजे तुटणार नाहीत, व्यवस्थित बनतील. हे पहा, अजून एक दोन करून दाखवते. बिलकुल तुटत नाहीत, छान बनतात. पीठ व्यवस्थित मळलं ना की काही होत नाही, तुटत नाहीत, काही नाही, व्यवस्थित बनतात. चला तर आता सर्व अशाच करून घेणार आहे मी. चला आता सगळ्या बनवून घेऊया. हे सर्व बनवून घेतलेले आहे. आता तळून घेणार आहे. थोड्या थोड्या आहेत बनवून घेऊनच तळून घ्यायच्या म्हणजे तुटत नाहीत. तेल गरम झालेलं आहे आपलं. अशा उलताण्यावर घेऊन टाकायच्या म्हणजे हात पोळत नाही, व्यवस्थित टाकल्या जातात. जास्त जा गॅस जास्त स्लो ठेवायचा नाही आणि जास्त तेजही ठेवायचा नाही, मध्यम गॅस ठेवा आणि बारीक मोठा बारीक मोठा करतच तळायचे आहेत. जास्त कमी गॅसवरही विरघळतात चकल्या, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर एकदम व्यवस्थितच ठेवा आणि थोडा वरनं कलर चेंज झाल्याशिवाय पलटायच्या नाहीत. आता कलर चेंज व्हायला लागलेला आहे, पलटून घेऊया आता आपण. व्यवस्थित कलर झालेला आहे आता. हे पहा, अशा झाले की मग पलटायच्या म्हणजे तुटत नाहीत बिलकुल. आणि कमी गॅसवरच आता तळून घ्यायच्या. छान भाजलेल्या आहेत, गोल्डन कलर आलेला आहे, क्रिस्पी खूप छान होतात. चला तर आता काढून घेऊया. काढून घेतलेले आहेत मी आता या. अजून आता एक तळूया दुसऱ्या राहिलेल्या सगळ्या. अशा सोडायच्या म्हणजे हात पोळत नाही आणि कलर चेंज झाल्याशिवाय बिलकुलही त्याला पलटायचे नाही, नाहीतर तुटतात मग. चला तर आता हे आपण पलटून घेऊया. अजिबात तुटत नाहीत. गॅस स्लो ठेवायचा आधी आणि दुसऱ्यांदा टाकताना बिलकुल गॅस स्लोच ठेवायचा, बिलकुल हे करायचा नाही. ह्या हे काढून घेऊया, छान भाजलेले आहेत.
छान बनतात हे पहा. तर आपण आता सर्व तळून घेऊया. सर्व तळून घेतलेले आहेत. हे पहा, खूप छान बनतात, एकदम क्रिस्पी कुरकुरीत बनतात हे पहा. आणि तेलकटही होत नाहीत, बिलकुल तेलकट आहे नाही. हे पहा, एकदम क्रिस्पी कुरकुरीत. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास एकदा हे नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप धन्यवाद.